स्वारगेट बसस्थानक बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे गेल्या तीन दिवसापासून पोलिसांना चकवा देत होता. आज अखेर तो सापडला. शुक्रवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांनी त्याला जेरबंद केले. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील ऊसाच्या चरीत तो लपला होता. स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचारी शंकर संपते, सागर केकान, नाना बांदुर्गे, कुंदन शिंदे आणि सूरज पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शिताफीनं पकडलं. पण गेल्या दोन ते तीन दिवसापासून शंभर पोलीस, श्वान पथकं, ड्रोन, गावकरी सगळ्यांना चकवा देणारा हा दत्तात्रय गाडे पोलिसांच्या जाळ्यात अडकला कसा, त्याला अटक कशी करण्यात आली, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आम्ही तुम्हाला नेहमीप्रमाणे आठवण करून देतो की तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती समजायला सोपं पडेल. तर बघा, सव्वीस फेब्रुवारी रोजी स्वारगेट बसस्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तरुणीसोबत बलात्कार केल्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे हा पुण्याच्या शिरूर तालुक्यात असलेल्या गुनाट या आपल्या गावी निघून गेला होता. गावातील घरी गेल्यानंतर त्याने आंघोळ वगैरे केली, कपडे बदलले. त्यानंतर सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास गावातच सुरू असलेल्या कीर्तनाला देखील त्यांनी हजेरी लावली असं देखील सांगण्यात येत आहे. पण दुपारनंतर अत्याचाराची बातमी जी समोर आली आणि सगळ्या माध्यमावर त्याचा चेहरा तो झळकायला सुरुवात झाल्यानंतर दत्तात्रय गाडे हा फरार झाला. दरम्यान दुसऱ्या बाजूला पोलीस यंत्रणा देखील जलद गतीने तपास करत गुनाट गावापर्यंत पोहोचली. तिथं शोधकार्य आणि शोध मोहीम सुरू झाली. पोलिसांना संशय होता की आरोपी दत्तात्रय गाडे हा गावातील ऊसाच्या शिवारात लपला असावा. त्यामुळे जवळपास शंभर पोलिसांची फौजफाटा युद्ध पातळीवर त्या आरोपीचा शोध घेत होते. याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती पोलिसांच्या हाती लागली. आरोपी दत्तात्रय गाडे हा सव्वीस तारखेच्या रात्री शेतात असलेल्या एका घरात पाणी पिण्यासाठी गेला होता. त्यामुळे तो शिवारातल्या ऊसातच असल्याचा जो अंदाज आहे ते बळावला होता. तो तिथून निघून पुढे कुठे पळून जाऊ नये म्हणून पोलिसांनी ऊसाच्या शेताला वेढा घातला. शंभर पोलिसांची तेरा पथकं, अत्याधुनिक ड्रोन कॅमेरे, श्वान पथक आणि स्थानिकांच्या मदतीने आरोपींचा शोध सुरू होता. तसंच आरोपी हा पाण्यापासून जास्त वेळ राहू शकत नाही किंवा नसले तिथे जवळपास पाणी ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी ते पाणी पिण्यासाठी येईल त्या ठिकाणी देखील पोलिसांनी नजर ठेवली होती. तसंच पोलिसांनी त्याला शोधून देणाऱ्यास एक लाख रुपयाचं बक्षीसही जाहीर केलं होतं.
पोलिसांनी सर्व बाजूने त्याची नाकेबंदी केली. त्यामुळे आरोपी हा गुनाट गावाबाहेर जाण्याची शक्यता फार कमी होती. याशिवाय या शिवारात बिबट्याचा वावर जास्त अधिक असल्यामुळे त्याला त्याच्या स्वतःच्या जीवाची देखील भीती असावी. या दरम्यान काल रात्री एक वाजायच्या सुमारास आरोपी दत्ता गाडे हा तहान लागली म्हणून आपल्या नातेवाईकांच्या वस्तीवर आला. तिथं त्याने आपल्या नातेवाईकांच्या घरी पाणी पिण्यासाठी मागितलं. त्याशिवाय मंडळी त्यांनी त्याच्याशी जो त्या त्याने जो प्रकार केलाय किंवा त्या प्रकरणावरती संवाद देखील तिथं साधला. तो म्हणाला की मला केलेल्या कृत्याचा पश्चाताप होतोय, तसंच मला पोलिसांना शरण जाण्याची देखील इच्छा आहे. मात्र इतके बोलून तो तिथून पसार गेला आणि त्या वस्तीवरून निघून गेल्यानंतर त्या वस्तीतल्या लोकांनी पोलिसांना तात्काळ फोन केला आणि दत्तात्रय गाडे आताच इथून पाणी पिऊन गेल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलीस पथक, श्वान पथक आणि त्या ठिकाणी दाखल झालं. त्यासोबतच त्या ठिकाणी गावकरीही होते आणि त्या परिसरात आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. शिवाय माईकच्या माध्यमातून त्याला बाहेर येण्याचं आवाहन केलं जात होतं. गावच्या पोलीस पाटलांनी देखील त्याला बाहेर येऊन पोलिसांना शरण जाण्यासाठी आवाहन केलं होतं आणि संवाद देखील साधला होता आणि मी पुढील तुझी मदत करतो असंही आश्वासन त्याला दिलं होतं. त्यानंतर दुसऱ्या बाजूने दत्तात्रय गाडे हा बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांच्या हालचालीमुळे तो शेतात एका शेतातल्या उसाच्या चरीत लपला होता. दरम्यान स्वारगेट पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांना त्याचा सुगावा लागला आणि त्यांनी त्या त्याच्या मुसक्या आवळल्या. रात्री दीड वाजायच्या सुमारास हा सगळा थरार घडत होता. त्याला पुण्यात घेऊन आलेत. पुण्याच्या लष्करी पोलीस स्थानकात त्याला ठेवण्यात आलं होतं. तसेच सकाळी आठ वाजता आज म्हणजे की आज सुमारे आठ वाजायच्या सुमारास ससून रुग्णालयामध्ये त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तर सकाळी आज अकरा वाजण्याच्या सुमारास त्याला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात देखील हजर करण्याची शक्यता होती. आरोपी दत्तात्रय गाडे हा विकृत मनस्थितीचा असल्याचा समोर आले आणि या अगोदर देखील अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. मंडळी, याबरोबर त्या अगोदर या ह्या सगळ्या प्रकरणा अगोदर देखील त्यांनी काही महिलांचा विनयभंग देखील केल्याची माहिती आता समोर येते, तशी चर्चा आहे. आता स्वारगेट बलात्कार प्रकरणी त्याला ताब्यात घेतल्यानंतर आणखी कोणकोणते गुन्हे केले आहेत याची देखील तपास आता या सगळ्या घटनांमधून, या प्रकरणामधून समोर येणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? चौकशीतून आणखी कोणकोणत्या गुन्ह्याची माहिती समोर येईल आणि हा आरोपीची मानसिकता आणि एकूणच घडत असलेल्या प्रकाराबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा देखील तर विसरू नका. धन्यवाद.